सोलापूर बोरामणी विमानतळाबाबत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी वक्तव्य केलंय. सोलापुरात आंतरराष्ट्रीय दर्जाचे विमानतळ होऊ शकले नाही म्हणून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी खंत व्यक्त केली आहे. सोलापुरात पत्रकार प्रशांत माने लिखित लोकाभिमुख पत्रकारिता या पुस्तक प्रकाशन कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते.
सोलापूर आंतरराष्ट्रीय विमानतळ करताना कार्गो हब हा उद्देश डोळ्यापुढे होता. प्रस्तावित आणि विद्यमान विमानतळाचा अर्थाअर्थी संबंध नसताना तो जोडण्यात येत असल्याने सरकारच्या इराद्याविषयी शंका निर्माण होत आहे. याला 10 वर्ष होत आली तरीही काम पुढे सरकलेले नाही. तत्कालीन ऊर्जामंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी बोरामणी व तांदुळवाडी येथील जमीन विमानतळासाठी संपादित करून 2014पर्यंत विमानसेवा सुरू करण्याची ग्वाही 2009च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी दिली होती. 13 जून 2008 रोजी 510 हेक्टर जमीन संपादित करणे आणि सार्वजनिक खाजगी सहभागातून विमानतळ उभारणीस मान्यता दिली. त्यानुसार महाराष्ट्र राज्य विमानतळ विकास कंपनीने 549 हेक्टर जमिनीचे संपादन केले. 32 हेक्टर खाजगी जमिनीच्या भूसंपादनासाठी प्रस्ताव पाठवण्याचे काम सुरू आहे. 32 हेक्टर वनजमिनीच्या निर्वनीकरणाचा प्रस्ताव प्रशासनाकडे पाठवण्यात आला असल्याचे कंपनीने दिलेल्या पत्रात नमूद आहे. दरम्यान सरकारकडून काहीच हालचाली होत नसल्याने शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांशीही पत्रव्यवहार केला, पण शासनाने पुढे काहीच केले नाही. सोलापूर आंतरराष्ट्रीय दर्जाचे विमानतळ होऊ शकले नाही म्हणून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी खंत व्यक्त केली. सोलापुरात एका पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात सुशीलकुमार शिंदे यांनी ही खंत व्यक्त केली. सोलापुरातून नुकतेच होटगी विमानतळावरून सोलापूर गोवा विमान प्रवासाला सुरुवात झाली आहे. मात्र सोलापूरला आंतरराष्ट्रीय दर्जाचे विमानतळ होऊ शकले नसल्याने सुशीलकुमार शिंदे यांनी खंत व्यक्त केली. सोलापूरमधील बोरामणीला आंतरराष्ट्रीय विमानतळ व्हावे यासाठी एवढी वर्ष प्रयत्न केले, मात्र काही लोकांच्या हट्टी स्वभावामुळे ते होऊ शकले नाही. सोलापूर शहराच्या आत असणारे होटगी विमानतळ सध्या सुरू झाले आहे, ते किती दिवस टिकणार आहे अशी शंका शिंदे यांनी व्यक्त केली. ठीक आहे, जे सुरू आहे तेवढं तरी चालू द्या, कारण सत्ता त्यांची आहे, पण सध्या तेवढंही विमानतळ चालत नाही. यामध्ये आम्ही आडवं काही घालणार नाही, त्यातून तुम्ही मार्ग काढा. बोरामणी विमानतळाची जागा जरी सुशीलकुमार शिंदेंनी घेतली असली तरी भविष्यातील आंतरराष्ट्रीय विमानतळ होण्यासाठी सुशीलकुमार शिंदे हे नाव काढून कचऱ्याच्या पेटीत टाकले तरी चालेल, मात्र सोलापूरच्या विकासासाठी बोरामणीचे आंतरराष्ट्रीय विमानतळ होणे हे महत्त्वाचे आहे. त्याचे क्रेडिट मला मिळो न मिळो, तशा अनेक गोष्टी मी सोलापुरात केल्या पण कधी क्रेडिट घेतले नाही, असंही शिंदे म्हणाले.
त्यांनी मला तिथं उल्लेख आहेत आणि एवढे वेळेस विमानतळची भूमिका मांडून सुद्धा आमचं विमानतळ होऊ घेतलं नाही, ती मनातली खंत त्यांनी मांडलेली आहे. पण ती माझीही खंत आहे, तुमचीच नाही. एवढे दिवस झाले विमानतळ सगळं आपण केलं, मी ती गोष्ट परत सांगत नाही. बोरामणीसारख्या ठिकाणी एवढं मोठं विमानतळ करण्याचं, पण हट्टी काही लोकांचा स्वभाव असतो, तर इथंच झालं पाहिजे. अरे इथंच झालं पाहिजे कसं? शहराच्या आत असणार आहे विमानतळ, किती दिवस टिकणार आहे इथं? पण आम्ही म्हणतो की ठीक आहे, सत्ता त्यांची आहे, चालू द्या, तेवढं तरी चालू द्या, पण तेही चालत नाही. पण आम्ही आडवं घालणार नाही, यातून तुम्ही मार्ग काढा. आणि ते सुशीलकुमार शिंदेने जरी ती जागा तिकडची घेतलेली असली तरी भविष्याकरता इंटरनॅशनल एअरपोर्ट तिथं करण्याकरता आमचं नाव बाजूला काढलं तरी, कचऱ्याच्या पेटीत टाकलं तरी चालेल, पण सोलापूरचं विकासासाठी बोरामणीचं विमानतळ होणं अतिशय महत्त्वाचं आहे, हेही मी आपल्याला सांगू इच्छितो. त्याचं आम्हाला क्रेडिट मिळो न मिळो, तशा अनेक गोष्टी मी सोलापुरात केल्या, कधी क्रेडिट घेतलं नाही आम्ही त्याचं. ESI hospital ते किती साली आम्ही केले कामगारांच्या करता.